नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मस्त टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी. चला तर मग भाकरी बघा कशी मस्त टम्म फुगलेली आहे ना. तर इकडे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ बघा, मी तुम्हाला हाताने दाखवते. पीठ थोडं आपल्याला जाडसर हवं आणि हे फक्त ज्वारी आहे आणि ज्वारीचं पीठ थोडंसं जाडसर पाहिजे. तर बघा पीठ हे मी परातीमध्ये घेऊन आळं केलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याच्या गरम पाण्यामुळे काय होतं, पीठ जे आहे ते चिकट होतं आणि भाकरी खूप छान होते, टम्म फुगते. आणि इकडे बघा जे भाकरीच्या पिठाचं जे अळं होतं म्हणजे ज्वारीच्या पिठाचं, तर त्याच्यामध्ये अळं करून मी हे गरम पाणी ओतलेलं आहे आणि चमच्याने काय करत आहे, हलवत आहे. कसं होते, गरम पाणी असल्यामुळं भाजण्याची शक्यता असते. चमचा घ्यायचा किंवा कुठलं तरी पळी उलातनं जे काय आहे ते घ्यायचं. तर गॅसवरती इकडे तवासुद्धा तापत ठेवलेला आहे, बारीक गॅसवरती. आपलं जोपर्यंत पीठ मळून होईल तोपर्यंत तवासुद्धा चांगला तापेल. तवासुद्धा चांगला तापायला लागतो, तेव्हाच भाकरी चांगली मस्त पचते. तर हे पीठ जे आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे मी. गरम पाण्यामध्ये ते वाफरलेलं आहे पीठ पूर्ण. काही पीठ इकडे कोरडं आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्येच घ्यायचं आहे आणि चांगलं चरचरून आपल्याला हे पीठ चांगलं मळायचं आहे. जोपर्यंत आपण चांगलं पीठ मळत नाही तोपर्यंत भाकरी चांगली होत नाही आणि भाकरीचं पीठ मळण्यासाठी खरंच ताकद पण लावावी लागते. आणि गरम पाण्याचे चटके, जसं म्हणतात ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ॲक्च्युली ही गोष्ट खरी आहे. आपण जेव्हा गरम पाण्याची उतवणी घेतो किंवा भाकरीला पीठ ला भाकरीला पाणी लावतो तेव्हा आपल्याला ॲक्च्युली भाजत असतं. म्हणजे नवीन नवीन सुरुवातीला ज्या मुली भाकऱ्या बनवतात त्यांना भाजतच असतं. आता आम्हाला एवढ्या वर्षानंतर सवय झाली आहे म्हणून आम्हाला भाजत नाही, पण चटका हा बसतोच. आत्ता चटका आपल्याला रोज रोज बसून तो जाणवत नाही, एवढंच आहे. आणि मग तेव्हा ही भाकरी बघा छान होते. आणि भाकरीचं पीठ बघा बराच वेळ मी चांगलं मळलेलं आहे. साईडचं कडावडाचं जे आहे ते सुद्धा मी चांगलं आतमध्ये घेते आणि सगळं चरचरून पहिलं पीठ मी मळून ठेवले. हे चार भाकरीचं पीठ आहे. चार भाकऱ्या मला बनवायच्या आहेत ज्वारीच्या. तर मी ह्या चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. गोळासुद्धा मी मोठा घेणार आहे आणि भाकरी आपली मोठी पण पातळ करायची आपल्याला, जाड वगैरे भाकरी करायची नाही आहे. आणि परात भरून आपल्याला भाकरी करायची आहे. काही काही खूप छोट्या छोट्या भाकऱ्या करतात, पण आमच्याकडे कसं एक भाकरी खाल्ली की मस्त पोट भरतं. तर अशा पद्धतीने आम्ही भाकऱ्या बनवतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सुकं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे परातीमध्ये आणि मग गोळा ठेवायचा आणि दोन्ही हाताला आपल्या सुकं पीठ आपण चोळून घ्यायचं आहे.
त्यामुळं काय होते, भाकरी आपल्याला परातीमधली फिरवण्यासाठी मदत होते. आपला हातसुद्धा कोरडा असतो आणि खाली पीठ टाकलेलं असतं ते सुद्धा कोरडं आहे, त्याच्यामुळे भाकरी बघा मस्त अशी गोल होते. आणि मी नेहमी एका हातानेच भाकऱ्या बनवते, मी दुसरा हात भाकरीला वापरत नाही किंवा पीठ मळायलासुद्धा दुसरा हात वापरत नाही, मी एका हातानेच मळून घेते. मला पहिल्यापासून अशी सवय आहे. आणि भाकरी बघा बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. परातसुद्धा माझी मोठी आहे हां. आणि अशा मोठ्या मोठ्याच मी भाकऱ्या बनवते. जेवढी पात भाकरी पातळ करता येईल ना तेवढी भाकरी मी पातळ करते. मला नेहमी अशी पातळ भाकरी, पातळ चपाती असंच आवडतं, म्हणजे जाडजूड आमच्यामध्ये कोणी खात नाही. आणि आता बघा तवासुद्धा आता मी गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि तवासुद्धा आता चांगला तापलेला आहे. तर बघा भाकरी आपण मस्त पहिले हाताने फिरवून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी लावायचं आहे. साधं नॉर्मल पाणी आहे ते लावायचं आहे. छान कट्टूकट आपल्याला काय करायचं आहे, भाकरीला कट्टूकट आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. अजिबात कुठेही कोरडं ठेवायचं नाही. आणि मग थोडा वेळ आपल्याला काय करायचं आहे, पाणी आपल्याला ते सुकू द्यायचं. जे आपण पाणी लावलं आहे ते सुकलेलं आपल्याला दिसलं पाहिजे, मग ती भाकरी आपली बरोबर उलटण्यासाठी तयार झालेली आहे असं समजायचं. वरचं जे पाणी आहे ते पूर्ण भाकरीला लावलेलं सुकलं पाहिजे. तर बघा भाकरी मी हाताने अशी परतलेली आहे. तर भाकरी परतून आपल्याला आता एक पाच मिनटं झालेली आहेत. आणि बघा खालच्या साईडने सुद्धा आता भाकरी आपली मस्त अशी निघलेली आहे. नेहमीप्रमाणे मी जो पापड भाजायचा जो माझा तवा आहे जाळीचा, त्याच्यावरतीच मी भाकऱ्या शेकून घेते. त्याने भाकरी छान शेकते आणि मस्त फुगते पण, कारण सगळीकडे त्याची आग लागलेली असते, त्याच्यामुळे ते छान भाकरी फुगते. तर बघा भाकरी आपण काय करूया आता छानशी शेकून घेऊया. सगळ्या काटवाट सगळं आपल्याला काय करायचं आहे मस्त भाजून घ्यायचे. तर भाकरी बघा आपली टम्म अशी फुगलेली आहे, कट्टुकट फुगलेली आहे. एका साईडने भाकरीची हवा जाते म्हणून तिकडे मी उलातनं लावलेलं आहे. आणि हवा गेल्यानंतर भाकरी हे होते, हवा घेऊन निघून गेल्यानंतर भाकरी प्लेन होते. पण बघा भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान अशी मोठी झालेली आहे आणि मस्त अशी खरपूस भाजलेली पण आहे. तर अशा पद्धतीने मी इकडे चार भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि भाकऱ्या बनवून झाल्यानंतर लगेचच मी ओठा, गॅस माझं सगळं घासून पुसून मी घेतलेलं आहे बघा. छान त्याच्यामध्ये आपलंसुद्धा चेहरा वगैरे दिसतोय. तर भाकऱ्या माझ्या कशा वाटल्या नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.